नमस्कार. गेल्या तीन शनिवारपासून इलेक्शन ड्युटी असेल, इतर प्रशिक्षण काही कार्यक्रम, त्याच्यामुळे हा शनिवारचा कार्यक्रम आपला होऊ शकला नाही, पण दोन कार्यक्रम छान झाले आणि त्यातला आजचा आनंददायी शनिवार आणि कार्यक्रम क्रमांक तीन. मित्रांनो, तुम्ही तयार आहात? आज चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि या आजच्या आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत आपला तुमच्या आवडीचा कार्यक्रम कोण होणार मराठी शाळेचा. चला, पहिल्या गटाचं नाव काय? गुलाब गट. गुलाब गटासाठी टाळ्या. त्यानंतर मोगरा गटासाठी टाळ्या. त्याच्यानंतर झेंडू गटासाठी टाळ्या. सुरू करायची स्पर्धा. पहिला प्रश्न आहे आपल्याला झेंडू गटाला, आनंदमठ ही कादंबरी कोणी लिहिली? दोन्ही जणांनी सारखे बोट वरती केले, त्यामुळे त्यांचं उत्तर आपण चेक करूया. सांगा दोघे एक आवाजात. जोरदार टाळ्या. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी आनंदमठ ही कादंबरी लिहिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे झेंडू गटासाठी, सत्याचे प्रयोग हे पुस्तक कोणी लिहिलं? सत्याचे प्रयोग आत्मचरित्र आहे बाळांनो ते. तर सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिलं? मागील आठवड्यामध्ये जे प्रश्न आपण लिहिले होते ते तुम्हाला येते का? नाही. चला, हा प्रश्न जाऊ आपण मोगरा गटाकडे. येतंय तुम्हाला? नाही. थांबा, युवराज कॅमेरा पकड. श्यामला येते. चल श्याम, उभा राहा, सांग. जोरदार टाळ्या. महात्मा गांधी यांनी सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र पुस्तक लिहिलेलं आहे. तुमचा प्रश्न सुरू होतोय आता. मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? तुमच्या गटासाठी हा प्रश्न आहे. श्याम, अगदी बरोबर, चंद्रगुप्त मौर्य.
चंद्रगुप्त मौर्य.
चला, पुढील प्रश्न आहे आपल्या झेंडू गटासाठी, हडप्पा संस्कृतीचा सर्वप्रथम शोधकर्ता कोण? प्रश्न थोडासा कठीण आहे, पण तुम्हाला शिकवलेला आहे. हडप्पा संस्कृतीचा सर्वप्रथम शोधकर्ता कोण?
येतंय उत्तर? नाही. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं होतं, दयाराम सहानी एकोणावीसशे एकवीस मध्ये हडप्पा संस्कृतीचा शोध यांनी लावला. पुढचा प्रश्न कोणत्या गटाचा आहे? हा प्रश्न कोणाला होता? या तुम्हाला होता. तुमचा प्रश्न पुढचा. महाराष्ट्राच्या सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता? महाराष्ट्राच्या पूर्वेकडील जिल्हा कोणता?
गडचिरोली.
टाळ्या, गडचिरोली. पुढचा प्रश्न तुम्हाला आहे, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती? श्याम, जोरदार टाळ्या.
आठशे किलोमीटर.
तुमचा प्रश्न आहे पुढचा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला लागून असलेल्या जिल्ह्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? कन्फर्म? सहा. श्याम कॅमेरा पकड. सहा. दोघींसाठी जोरदार टाळ्या. सहा जिल्हे. तुमचे जे सरपंच असतात, पुढचा प्रश्न कोणत्या गटात आहे? तुमचा आहे का? हा. तर सरपंचांची सुद्धा एक समिती असते, त्या सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? सचिव शिकवलेला प्रश्न आहे.
ग्रामसेवक.
नाही. कॅमेरा पकड.
विस्ताराधिकारी.
जोरदार टाळ्या. विस्तार अधिकारी. आज श्याम छान अभ्यास करून आलाय वाटतं. पुढचा प्रश्न आहे तुमच्याच गटासाठी, कोणत्या खंडाला खंडांचा खंड म्हणून ओळखलं जातं? कोणत्या खंडाला, तुमचा प्रश्न आहे हा, खंडांचा खंड म्हणून ओळखलं जातं? उभं राहायचंय उत्तर देत. येत आहे तुम्हाला? नाही. तुम्हाला येत आहे? हा, युरोप.
आशिया. आशिया. आशिया.
तिघींसाठी टाळ्या. आशिया. उत्तर लक्षात ठेवायचे किती दिले, माझे पण लक्षात ठेव तुम्ही. त्याच्यानंतर पुढील आणि शेवटचा प्रश्न कोणाचा होता? हा प्रश्न त्यांचा आहे, हे तुमचा आणि यांचा प्रश्न आला नाही, पुढचा आहे ना. कोणता खंड हा पूर्णपणे हिमाच्छादित आहे?
कोणता खंड हा पूर्णपणे हिमाच्छादित आहे? युवराज येते जाय कॅमेरा. थांबा थांबा, दोघे जण होत्या. हा सांग युवराज.
Europe.
Europe. Europe तुम हा युरोप. अजून
Africa.
Africa. तुम्हाला येते? हा तुमचं
Australia.
Australia. संपूर्णपणे हिमाच्छादित असलेला खंड अंटार्क्टिका. कोणता आहे? तर हे सुद्धा तुमचं उत्तर चुकलेलं आहे. थोडासा गॅप पडलेला होता, पण तरी सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. आणि श्याम साईडला आज विजेता कोण आहे तर आपण सुरुवात करू पहिल्या गटामध्ये कोणी जास्त. तू किती दिले ग? एक. एक. रितिका? रितिका दोन. कोणता गट आहे तुमचा? गुलाब गट. गुलाब. रितिका दोन. दोन नंबरचा मोगरा गट. श्याम किती उत्तर? अ श्याम तीन. झेंडू गट चार आहे का? हा विस्तार अधिकारी पण दिले त्याने. किती आहे? चार. झेंडू गट युवराज दोन. सुहास अ सुहास दोन. कॅमेरामॅन पकड युवराज. बघा आज आज अतिशय प्रश्नांची काठिण्य पातळी थोडीशी हाय असल्यामुळे बऱ्याच जणांना ते उत्तर आले नाहीत, पण श्यामने मला वाटतं अभ्यास केला होता घरी, वाचले होते प्रश्न. बर, तर आज मोगरा गटामध्ये श्याम याने चार प्रश्नांची उत्तर अतिशय छान दिली. विस्तार अधिकारी असेल, चंद्रगुप्त मौर्य असेल, म्हणजे प्राचीन भारत आणि पुस्तक अशी वेगवेगळी तुम्ही सुद्धा दोन दोन उत्तर देण्याचा प्रयत्न केला. पण आजचा मराठी शाळेचा कोण होणार करोडपतीमध्ये आपण विजेता आहे आपला श्याम मेघराज पाटील ना, बक्षीस. आणि आपण जोरदार टाळ्या वाजवू. Scout scout guide clap गो. अशाच प्रकारच्या नवनवीन प्रश्नांसाठी आपण नक्की अभ्यास तर करायचाच, पण आमचा हा कार्यक्रम तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या मुलांसोबत बसून हा कार्यक्रम बघा आणि आमच्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. गुणवत्तापूर्ण शैक्षणिक कार्यक्रम या चॅनलच्या माध्यमातून आपणास बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद.